हातकणंगले तालुक्यातील आळते येथे हातकणंगले वडगाव रोडवरती डांबरी रस्त्यालगत संकपाळ परिवार यांची मालकी असलेली 1 हेक्टर 19 गुंठे जमीन दोन्ही बाजूला आहे. यातील 5 हिस्सेदार यांची चतुर्सीमा व वाटणीपत्र झालेले नसताना एक हिस्सेदार यांची जमीन रजिस्टर खरेदीने व दुसऱ्या हिस्सेदाराची जमीन साठेखत करून घेताना बाकीच्या हिस्सेदारांची संमती न घेता माजी जिल्हा परिषद सदस्य अरुणराव जयसिंगराव इंगवले व आळते गावचे लोकनियुक्त सरपंच अजिंक्य अरुणराव इंगवले यांनी व्यवहार केल्याने या सर्व विषय संदर्भात संकपाळ परिवार यांनी वडगाव न्यायालयामध्ये दावा दाखल केला आहे. वडगाव न्यायालय यांनी माजी जिल्हा परिषद सदस्य अरुणराव जयसिंगराव इंगवले व आळते गावचे लोकनियुक्त सरपंच अजिंक्य अरुणराव इंगवले यांनी सदर जमिनीमध्ये हस्तक्षेप करण्यास मनाई आदेश दिले असताना देखील न्यायालयाचा आदेशाचा अवमान करीत जमीन ताब्यात घेण्यासाठी अलाउद्दीन उर्फ शकील काशिम अत्तार, अण्णा हरी भोसले राहणार आळते व सागर शिवानंद पाटील राहणार Ichalkaranji यांना हाताशी धरून Ichalkaranji व जयसिंगपूरमधील 40 ते 50 बॉन्सर व 10 महिला आणून जमिनीला तार कंपाऊंड करून जमीन ताब्यात घेण्यात आली आहे. या विरोधात अडवणूक केली असता संकपाळ परिवाराला धमकी व शिवीगाळ करण्यात आली होती. या संदर्भात संकपाळ परिवाराने 112 नंबर व 100 नंबर तसेच हातकणंगले पोलीस स्टेशनला सूचना देऊन देखील पोलीस प्रशासनाने बघ्याची भूमिका घेत मध्यस्थी 3 लोकांवर जुजबी कारवाई केल्याने संकपाळ परिवारने Kolhapur जिल्हा पोलीस प्रमुख कार्यालयात समक्ष जाऊन भेटून 15 ऑगस्टच्या आत माजी जिल्हा परिषद सदस्य अरुणराव जयसिंगराव इंगवले व अजिंक्य अरुणराव इंगवले यांच्याविरोधात गुन्हा दाखल करून कडक कारवाई न झाल्यास आत्मदहन करण्याचा इशारा संकपाळ परिवाराने दिला आहे.
आमची जमीन शेतजमीन आळत्यामध्ये आहे आणि अरुण इंगोले, अजिंक्य इंगोले यांच्या अंतरखाली शकील अत्तार, सागर पाटील, अण्णाहरी भोसले यांनी दादागिरीनं आमच्यासंग वांदं करून तार कंपाऊंड केलेलं आहे. आणि ही आमची काकू आहे, या काकूला जोर जबरदस्ती करून हिला रानातनं बाहेर काढलं. आम्ही सगळी कामानिमित्त बाहेर गेलो. 112ला कॉल केला, 100 नंबरला कॉल केला, हिने इथं दाद घेणं. आम्ही आता SP ऑफिसला चाललो आहे, तिथं पण नाही मिळाला तर आम्ही 15 ऑगस्टला आत्मदहन करणार आहे.
सरकार न्याय द्यायला पाहिजे, नाही दिलं तर आम्ही आत्महत्या करणार.